पाणी आणा,
इतके वेळ पाणी पितो का नाही का माणसं आल्यावर ताण?
पाणी आण प्यायला काय तू दिसतोस का नाही मला सांग तरी.
अहो मग इतके वेळ प्यायला काय झालं?
काय तू आल्यावर प्यावं काय मरते काय?
माणूस आल्यावर ताण लागते म्हणून.
अरे ही काय पोर हाटगी लावले का माझी? पाणी सुद्धा बा हाताखाली देत ना. अरे काय तुमचे पो नातरुंड काय तिच्या मायला पाय चोपतेत लोकांचे लेकर, आ कपडे धुतेत, पाणी आणून देते, झोपा म्हणतात.
आणतोय बाबा, आणतो, थांबा जरा.
आणतो काय आणतो, माझ्या मेहरबानीला आणायलाच काय? माझं चक्क्या आणतोय. चकण्या तिकडं कुठे हिंडाला?
तिथून जा की मग नाना सोबत.
इकडं ना समजे जोडायला चालता.
हम्म
उदी करा जरा बाबा, इकडे हात आला बाबा, पिसाळ येते गड्याला.
येत असते. काय नुसतं मोठा मोठा दिलं की
का जात नाहीत का मला येतं, तुला काय झालं? ये शान. आता मी म्हातारा असून दात डोळे चांगले आहेत आणि ह्यांना दात क
वय झालं ना ना माझं.
वय झाले तुझ्याकडे लावू.
आता याचं अजून दहा वर्षाचा नाही दात मोठा दिलो.
वय लग्नाला आलो दहा वर्षाचा.
लग्न लग्नाला आला आणि दात नाही. नाना काय लग्नाला आलाय म्हणतोय की.
तुला देऊ, तुला देऊ,
लग्न करायचं नाही, वळ सोडायचं मोकळा.
माझी सोना माय खात नाही.
नाना तर लेकर बिघडिलेत, कुठं पान दे, कुठं सुपारी देईन, पुन्हा ऐकना झाले की म्हणायचं लेकर बाधायचं. आपण आधी आपण आधी गुण नीट लावावं लागते व.
लेकराला गुण गुणच पाहिजे त्यांनी, लेकरालीच गुण
ए लागल.
काय द्यायची गरज आहे का पान आणि
असले. एक एक लेकर लय अजून माझा पप्पू खात नाही
मग ह्यांना कसं चाराला तुम्ही?
कोणी. मग ती मला लेकर मागते ते काय करावं?
दीदी तुला लाचर
हं?
तुम्ही देऊन लागते व.
जिबीला रक्त लागलेलं आहे.
अय लागल की.
तर खाना बघा नाना हसून सोडून दिले.
तुला का दिलं गे
हम्म, का दिला?
मी कधी खाल्लंय हो ना,
तुला?
चुना राहिलाय.
दे की मग लाव.
हम्म हे राहिलं ती राहिलं, पुन्हा लावून टाकते दीदी
मी कधी खाल्लं
बोट फिट लागल की ग.
पानाला.
थोडा लाव, चळते.
चॉकलेटची बरं आणलीस.
बस काय थोडं.
हम्म. ही कसले आहेत तुमचे नातू? नुसती फोन फोन फोन.
हे काय ते आमच्या महादूचे शिक्षण आहे.
अहो पण किती फोन.
हं, जशाला तशी शिकतात,
ना ना माझ्याकडे काय फोन नाही काय नाही हो, दीदीच्याच हातात फोन बी आहे आणि ती
शिक्षण आहे ते त्यांचं आहे.
नाही ना, मी तुमच्या फोनला किती दिवस झाला हात लावला नाही.
कॅमेरा.
राईट, देतो म्हणजे देतो.
<laughs>
हे असलं दिलं.
कोण
तिला फोन नाही दिला म्हणून रडू यायले.
अग माझा फोन हाय ती तुझाच आहे.
अहो, पण फोनची सवय कशाला लावायला लागलाय तुम्ही?
अरे बारक्यापणीच आता जन्मल्याला सवय लागली आणि मग आता शहाणे तर कसे मग करतील, त्याचा काही विचार आहे का नाही? आणि आताच्या काळात काय झालंय समजे, मोबाईल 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 मोबाईल, लहान थोराला मोबाईल. आणि त्या मोबाईलमध्ये बिघडून बिघडून गेले लहान थोर लेकरं.
मग तुम्ही सांगायचं घेऊ नको.
आठ टक्केवारी शाळेत नाही, कुठं रानात डोसकं नाही, म्हणून तर गावात अशी बॉम्ब आले तर डोसकं फिरलं ह्या लोकांचं. आणि कसे खाते.
तर मन मोकळ्या वातावरणात शेतात निवांत बसून आजोबांसोबत मारलेल्या गप्पा ह्या कधी संपत नसतात. आमची मैफिल अशीच सुरू होती. तर तुम्ही तुमच्या शेतात जाऊन आजी आजोबांसोबत गप्पा मारत असे असाल तर तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.